उत्तर प्रदेशमध्ये योग प्रशिक्षक पवन सिंघल यांचा मृत्यू झालाय. मृत्यूपूर्वी त्यांनी दीड तास सलग योगा केला होता, तसेच तीन किलोमीटर चालले होते. योगा शिकवण्यासाठी ते प्रशिक्षण केंद्रात जात होते तेव्हा गाडीतच त्यांचा मृत्यू झाला. ते चोपन्न वर्षाचे होते. उत्तर प्रदेशच्या अशोकनगर जिल्ह्यात योग आचार्य पवन सिंघल हे योगा शिकवायचे. पेशानं ते पशुचिकित्सक होते आणि गेली अनेक वर्ष ते योगा शिकवत होते. रविवारी पहाटे ते दोन वाजता उठले, दीड तास त्यांनी योगा केला आणि तीन किलोमीटर चालले. त्यानंतर आपल्या कारनं ते योगा शिकवण्यासाठी प्रशिक्षण केंद्रात चालले होते, पण रस्त्यात त्यांची कार लोकांना दिसली तेव्हा सिंघल हे बेशुद्ध अवस्थेत कारमध्ये लोकांना आढळले. लोकांनी त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल केलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. सायलेंट हार्ट अटॅकमुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. पवन सिंघल यांनी आपले संपूर्ण आयुष्य योगासाठी वाहून दिलं होतं. सिंघल दररोज तीन ते चार किलोमीटर धावायचे, एक ते दीड तास योगा करायचे. अकरा तासात शंभर किलोमीटर पळण्याचा आणि आठ तासात तीन हजार सहाशे सूर्यनमस्कार करण्याचा रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे. त्यांनी सतरा वेळा रक्तदान केलं होतं. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.